नमस्कार. श्री भास्कर अनंत लिमये लिखित सद्गुरू श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांचं चरित्र आपण वाचत आहोत. आज आपण 25व्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. श्री ब्रह्मानंद गुरूंच्या लीला आणि आठवणी, त्यातली दुसरी. श्री गुरूंचा लहानपणापासून त्यांच्याबरोबर खेळलेला बागडलेला एक स्नेही होता. श्री गुरूंची योग्यता त्याला मनोमनी पटली असल्यामुळे त्याच्या ठाई त्यांची विशेष भक्ती जडली होती आणि त्यांच्यावर नितांत विश्वासाने भार टाकून त्यांच्या सेवेत तो सतत मग्न असे. त्यामुळे सहज बोलता बोलता श्री गुरूंनी त्याला, तुझ्यावर कसलाही प्रसंग येवो, मी तुझ्या पाठीशी आहे असं समज, असं सांगितलं. बरेच दिवस गेले आणि एकदा संसारातल्या अडीअडचणीत सापडून त्याच्यावर घनघोर असं संकट आलं. त्याने तो बावचळला, अतिशय घाबरा झाला आणि वेड्यासारखा चाळे करू लागला आणि विव्हळू लागला. एक दिवस एकाएकी त्याला श्री गुरूंनी दिलेल्या अभिवचनाची आठवण झाली. त्यावेळी तो श्री गुरूंना अनन्य भावाने शरण गेला. त्याने श्री गुरूंचं मनापासून स्मरण केलं आणि आपल्या संकटाची त्यांना जाणीव दिली. त्यावेळी त्याच्या मनात थोडं समाधान वाटलं आणि पुढे एक दोन दिवसातच श्री गुरु अकस्मात त्या गृहस्थाच्या घरी आले. काय बाबा, तोंड वाळल्यासारखं दिसतं, इतका का घाबरला आहेस, असं गुरूंनी हसत म्हणून त्याला धीर दिला आणि त्याच्या संकटाचं निवारण केलं. वाचक हो, श्री गुरूंना दिलेल्या अभिवचनाचा विसर पडला होता का? शक्य नाही. मग श्री गुरु इतके दिवस संकटाचं निवारण न करता का थांबले होते? कारण एकच, भगवंत काय किंवा श्री गुरु काय, भक्ताच्या अंतरीच्या तळमळीच्या हाकेची वाट पाहत असतात. तशी हाक कानी पडताच ते लगेच धावून येऊन संकट दूर करतात. 3. होंबळगावी श्री गुरूंचा एक भक्त राहत असे. त्याच्याकडे श्री गुरु वरचेवर जात असत. होंबळच्या लोकांवर त्यांचं इतकं प्रेम असे की कुठेही उत्सव असो, कोठीवर होंबळच्या लोकांची नेमणूक होत असे. त्यांची कार्यकुशलता, उच्च प्रतीची दक्षता आणि श्री गुरूंच्या ठाई असलेल्या त्यांच्या एकनिष्ठेचंच हे फळ असायला पाहिजे. अशाच भाविक भक्तांकडून श्री गुरु वाटेल तसली कामे विनासायास करून घेत असत. त्याच होंबळमधील एका विश्वासू भाविक भक्ताचा मुलगा कुलकर्णीपण करत होता. अकस्मात त्याच्यावर एक सरकारी प्रसंग गुदरला. त्यात त्याचं कुलकर्णीपण जाऊन त्याला शिक्षा होण्याचा प्रसंग येऊन ठेपला. वास्तविक तो मुलगा निरपराधी होता. निरपराधी मुलावर गुदरलेला तो कठीण प्रसंग पाहून त्या भाविकाचा धीर खचला. गाव सोडून तो श्रीगुरूंना हुडकत हिंडू लागला. गदग, बेडगिरी, बेलधडी वगैरे गावी पायी प्रवास करून शोध घेत घेत तो व्यंकटापूरला आला. तिथे श्री गुरूंची गाठ पडताच त्याने त्यांच्या पायावर लोळण घेतली आणि रडू लागला. त्या भाविक भक्ताची ती दीन अवस्था पाहून श्री गुरु कळवळले आणि त्यांनी, अरे असं का करतोस, तुला काय पाहिजे, असं म्हणत त्याला दोन्ही हातांनी वर उठवलं. त्यावेळी अश्रुपूर्ण नयनांनी त्याने, महाराज मी तर मरतो, श्री समर्थ रामदास स्वामींनी विजापूरहून जसं कुलकर्णीपण सोडवून आणलं तसं माझ्या मुलाला तुम्ही पार करून कुलकर्णीपण वाचवलं पाहिजे, असं म्हणून हंबरडा फोडला. साधूंच्या मनात दया उत्पन्न झाली म्हणजे त्यांना अशक्य असं काहीच नसतं. परमेश्वरी सूत्रे फिरवण्याची त्यांची ताकद असते. मग मानवी सूत्रांचा त्यांच्यापुढे काय पाड? श्री गुरुचं हृदय द्रवलं. त्यांनी हसतच त्या भाविकाला, अरे हाच का तुझा परमार्थ? का रडतोस? वैकुंठात देवाजवळ बसून रडतात होय? किती धट्ट रे तू, व्यंकप्पाला मागून घे, पार करील, असं सांगून त्याचं सांत्वन केलं. त्याला जेवू खाऊ घातलं आणि 4 दिवस तिथेच ठेवून घेऊन त्याला गावाकडे पाठवलं. चमत्कार असा झाला की कुठून यक्षिणीची कांडी फिरली कुणास ठाऊक. तो भाविक गावी जाऊन पोचण्यापूर्वीच त्याचा मुलगा निर्दोष सुटून गावी येऊन कामावर रजूही झाला होता. एवढंच नव्हे तर पुढे देखील त्याच्या मनाप्रमाणे सर्व कामे होत गेली. अचल विश्वासाचं हे फळ नव्हे काय? श्री गुरु हे रामसेवेत तत्पर असणाऱ्यांच्या कसल्याही आपत्ती दूर करून त्यांच्या मनात सद्विवेक रुजवून विषयांवरील त्यांची अभिलाषा कमी करत असत. हाच त्यांच्या भक्ताचं संकट निवारण्याचा हेतू असे असं दिसतं. 4. एकदा मेणसगी गावी ग्रामदेवतेच्या देवळात लक्ष्मणराव कुलकर्णी, रामभट्ट जोशी वगैरे मंडळी जैमिनी वाचत बसले होते. गोष्टीवरनं गोष्ट निघून आपले श्री ब्रह्मानंद गुरु बरेच दिवसात इकडे आलेले नाहीत, फार दिवस होऊन गेले, तरी आपणच व्यंकटापूरला त्यांच्या दर्शनाला जाऊन येऊया असं त्यांचं बोलणं झालं. त्यावेळी श्री गुरु यावगलहून काही लोकांबरोबर निघून कोण्णूरकडे चालले होते. अंतर्ज्ञानाने त्यांना ही हकीकत समजताच बरोबरच्या लोकांना श्री गुरूंनी तुम्ही कोण्णूरकडे चला, मी मागाहून येतो असं सांगून पाठवलं. आणि आपण अजून तम्मणराव, रामभट्ट वगैरे देवळात होते तोपर्यंत सुमारे अर्धा तासात तिथे दाखल झाले. अकस्मात श्री गुरूंचं आगमन झालेलं पाहून मेणसगीच्या मंडळींना आश्चर्य वाटून सर्वांनी श्री गुरूंच्या पायावर मस्तक ठेवून त्यांना नमस्कार केला आणि आता कुठून येणं झालं अशी त्यांनी विचारपूस केली. तेव्हा श्री गुरूंनी मंद हास्य करीत, आत्ताच थोड्या वेळापूर्वी तुम्ही माझी आठवण काढलीत ना, म्हणून बरोबरच्या लोकांना कोण्णूरकडे रवाना करून मी इकडे आलो असं त्यांना सांगितलं. हे ऐकून तर सर्व लोक अत्यंत आश्चर्यचकित झाले. काही मंडळींनी श्री गुरूंना आपल्या घरी चलण्याची विनंती केली. तेव्हा श्री गुरूंनी आमचे यजमान तम्मणराव यांच्याकडे जातो असं सांगितलं आणि तम्मणरावांना उद्देशून, तम्मण्णा, आज घट्ट तूप व तळलेले कडबू करीव, रामाच्या प्रसादाला सगळे इकडेच येऊ देत असं म्हणाले. त्याप्रमाणे दुपारचं जेवण तम्मण्णाकडे सगळ्यांच्या बरोबर झालं. नंतर ग्रामपुरोहितांनी संध्याकाळचा फरार आमच्याच घरी व्हावा अशी श्रीगुरूंना प्रार्थना केली. त्यावर श्रीगुरूंनी उद्या तुमच्याकडे येतो असं सांगितलं.
दुसऱ्या दिवशी पुन्हा श्री गुरूंनी तम्मणरावांना बाजरीची भाकरी, भरल्या वांग्याची भाजी आणि साईसकट दही, लोणी असा बेत करायला सांगितलं. त्याप्रमाणे जेवण तयार होताच सगळ्यांबरोबर नानाविध विनोदाच्या गोष्टी बोलत त्यांनी जेवण संपवलं. भोजनोत्तर तांबूल भक्षण करीत बसल्यावेळी ग्रामपुरोहितांनी निदान आज तरी संध्याकाळी आमच्याकडे फराळाला यावं अशी पुन्हा हात जोडून श्री गुरूंना प्रार्थना केली. सगळे लोक आपापल्या घरी निघून गेल्यावर श्री गुरूंनी थोडा वेळ विश्रांती घेतली. संध्याकाळी 4-5च्या सुमारास आज मला कोन्नूरला गेलं पाहिजे असं सांगून ते जायला सिद्ध झालेले पाहून तम्मणरावांनी पोचवायला गाडी आणली. थोडे थांबा अशी विनंती केली आणि गाडी हुडकू लागली. गाडी मिळाली, पण जुंपण्यास बैल मिळेनात, कारण त्यावेळी गावातील सर्व बैल रानात होते. एका शेतकऱ्याच्या घरात गाडीला कधी न जुंपलेले 2 खोंड होते. तेच खोंड आणले गेले आणि तशी जाणीवही श्री गुरूंना देण्यात आली. काही हरकत नाही, लवकर गाडी जोडा असं सांगून श्री गुरु गाडीत बसले. गाडीला खोंड जुंपले गेले. श्री गुरूंना निरोप द्यायला जमलेल्या सर्व लोकांनी गाडीवानाला गुरूंना जपून घेऊन जा, खोंड नवीन आहेत, गाडी सावकाश चालव असं बजावलं. श्री गुरूंनी हसत हसत, बाबांनो, हा देव नश्वर आहे, केव्हा ना केव्हा तरी जाणारच, मरण कुणाला चुकलेलं नाही, त्यात आम्ही ब्रह्मचारी, जगलो काय मेलो काय सारखंच, असं म्हणून सगळ्यांना थांबायला सांगून त्यांनी गाडीवानाला गाडी हाकायला सांगितलं. तो सावकाश हाकू लागला. गाव सोडून थोडं पुढे गेल्यावर श्री गुरूंनी गाडीवानाला मागे सरकून बसायला लावलं आणि तू गाडीचा बावखडा घट्ट धरून बैस असं सांगून श्री गुरूंनी स्वतः आपल्या हाताने दोन्ही खोंडाच्या पाठीवर एक एक सपाटा दिला. लागलीच ते खोंड बेफाम उधळू लागले. पुढे मल्लवाच्या ओढ्यात एक भयंकर ओघळ आहे. त्यातील कलंडतीतूनही खोंड धूम पळत गेले आणि थोड्याच वेळात कोन्नूरला येऊन पोचले. गाडी थांबता श्री गुरु खाली उतरले. गाडीवानाला म्हणाले, मुला, खोंड फार दमले, त्यांना या 2 रुपयाची सरकी घेऊन घाल, तसंच तूही 2 रुपये घे, असे म्हणून आपल्या हातातील मोकळ्या आणि लहान अक्षय पिशवीतून 4 रुपये काढून श्री गुरूंनी त्याला दिले. ते घेऊन तो गाडीवान श्री गुरूंना नमस्कार करून त्यांचा निरोप घेऊन गावाला परत आला. त्याने तम्मणराव वगैरे लोकांसमोर, आप्पा, ते फार थोर आहेत, मी बावखडे धरून डोळे मिटून स्वस्थ बसलो होतो एवढंच मला माहीत आहे, गाडी कशी पोचली हे मला समजलं नाही, असा वृत्तांत त्याने सांगितला. तो ऐकून सर्व भाविक आश्चर्यचकित झाले आणि श्री गुरूंच्या अगम्य लीलेचं कौतुक करू लागले. चराचरावर सत्ता चालवणाऱ्या श्री गुरूंना कसलं भय?
5. चिक्क हंदीगोळ गदगच्या अगदी जवळ आहे. तिथे श्री गुरूंचे अनेक कट्टर शिष्य असल्यामुळे तिथे देखील श्री गुरूंचं जाणं येणं फार होतं. तेथील सर्व भाविक भक्त श्री गुरूंच्या प्रीतिविश्वासाला पात्र झाले होते. व्यंकटपूरच्या जीर्णोद्धाराच्या बांधकामाला सुरुवात झाल्यावेळी एकदा श्री गुरूंना पैशाची अडचण भासू लागली. तिथल्या व्यवस्थेसाठी राहत असलेले होंबळचे गु. भ. वे. तिरंकट भट हे श्री गुरूंच्या आज्ञेवरून चिक हंदीगोळला गेले. तिथले कुलकर्णी गु. भ. श्री चिदंबर बप्पनवर यांना व्यंकटपूर इथे चाललेल्या बांधकामाच्या खर्चाच्या पैशाची नड असून ती दूर न झाल्यास बांधकाम थांबणार आहे असं म्हणून श्री गुरूंनी 1-2 महिन्यापुरते 1000 रुपये हात उसने तुमच्याकडे मागून आणायला पाठवले आहे असं त्यांनी त्यांना कळवलं. त्यावेळी चिदंबर पन्नवर यांच्याजवळ रोकड तितकी रक्कम नसल्यामुळे त्यांनी आपल्याजवळचे 2 शेर सोन्याचे दागिने तिरकमभट्टाजवळ देऊन त्यांना पाठवलं. तिरकमभट्टांनी ते श्री गुरूंना नेऊन दिल्यावर नड भागून पुढील काम सुलभ झालं. इकडे चिदंबर वप्पनवर त्यांना श्री गुरूंना अडचणीच्या वेळी सोने दिल्याबद्दल समाधान न लाभता उलट त्याच्या मनात कौपीन धारण करणाऱ्या श्री गुरूंकडून आपले दागिने कसे परत मिळणार असा विकल्प उभा राहिला. शिवाय देवाच्या कामी वेचले गेलेले ते दागिने आपण परत तरी कसे मागायचे अशी अडचण भासू लागली. या आणि अशा अनेक कल्पनांच्या गोंधळात ते सापडले. मन ही चीजच अशी आहे की ती चंचलतेने सदोदित लिप्त असते. संसारासक्त माणसाबद्दल तर बोलूच नका. त्यातून तो संसारासक्त मनुष्य रजोगुणी असेल तर त्याचं मन अत्यंत चंचल असणं अगदी स्वाभाविक आहे. त्या भाविकाच्या चिंतेची धाव तेवढ्यावरच न थांबता ती दीर्घ स्वरूप धारण करू लागली. हळूहळू त्याला हटाचे रूप येऊ लागले. एक दिवस चिदंबर पनवर यांनी असा निश्चय मनात केला की 1-2 दिवसात श्री गुरूंकडून आपण आणलेले सोन्याचे जिन्नस परत आले तर श्री गुरु खरोखर देवासमान आहेत असं मी मानेन. गरीब बिचारा मंदमती चिदंबर पन्नवर, त्याला श्री गुरूंचा महिमा कळला नव्हता हेच खरं, नाहीतर तो असा निश्चय करताना. त्यावेळी श्री गुरूंचा मुक्काम गदगजवळ मलसमुद्र या गावी होता. पहाटे उठता क्षणी त्यांनी चिठ्ठी देऊन एका गड्याला होंबळला पाठवलं, कारण त्यावेळी तिरकंभट होंबळ इथे होते. चिठ्ठीप्रमाणे ते येताच भोजनानंतर श्री गुरूंनी त्यांना जवळ बोलवून, तिरकंभट्ट, चिदंबर पन्नवर याच्याकडून आणलेलं सोनं तसंच पडून आहे. दुसरीकडून आमचं काम भागल्यामुळे ते लागले नाही, तरी आत्ताच्या आत्ता तुम्ही चिक हंदीगोळला जाऊन त्यांचं सोनं त्यांना परत करून या, उगीच कशाला ठेवून घ्यायचं, असं सांगून ते सोन्याचे दागिने त्यांच्याकडे देऊन पाठवून दिले. तिरंक भट्ट दागिने घेऊन सायंकाळी चिक हंदीगोळला आले. गु भ चिदंबर पत्तनवर यांच्यापुढे सर्व जिन्नस ठेवून, पाहून घ्या तुम्ही दिलेले सर्व डाग आहेत की नाहीत ते, असं म्हणाले आणि श्री गुरूंचा निरोप त्यांना कळवला. एकाएकी आपले दागिने कसे आले म्हणून त्या भाविकाला महद आश्चर्य वाटलं. तसंच त्याला खेदही झाला. आपला संकल्प आणि इतर अनेक कल्पना त्याने तिरंकभटास प्रांजलपणे सांगितल्या आणि डोळ्यात अश्रू आणून, तिरंकभट, आपले गुरु सामान्य नाहीत, ते साक्षात देवच आहेत, यात तिळमात्र शंका नाही. माझी तर पक्की खात्री होऊन चुकली आहे. अशांच्या बाबतीत मी चांडाळाने किलमिश मनात आणलं. त्यांचं दर्शन घेऊन त्यांची क्षमा मागितल्याशिवाय माझं समाधान होणार नाही, असं म्हणून दुसऱ्या दिवशी सकाळी उठताच तिरंकट भटांना बरोबर घेऊन ते मलसमुद्राला आले. पण श्री गुरु तिथे नव्हते, गदगला गेले. अखेरीस बेटगिरीत त्यांना श्री गुरूंचं दर्शन झालं. लगेच श्री गुरूंच्या पायावर काही सोनं अर्पण करून पामरावर कृपा करावी असं म्हणत त्यांनी श्री गुरूंना साष्टांग नमस्कार घातला. श्री गुरूंनी मंद हास्य केलं. पायावर अर्पण केलेलं सोनं त्यांनी हातात घेतलं आणि आपल्या लहान पिशवीतून एक कागदाचं पुडकं काढलं. त्यात सोन्याची 4 कडी होती. ती काढून चिदंबर पन्नवर याला हा व्यंकटाचा प्रसाद घे, तुला राम लक्ष्मण असे 2 मुलगे होतील, त्या मुलांच्या हातात ही घाल, असा आशीर्वाद देऊन त्यांनी ती कडी त्याच्या हातात दिली. खरी हकीकत म्हणजे तोपर्यंत त्याला पुत्र नव्हता. पुढे लवकरच श्री गुरूंच्या आशीर्वादाने त्याला 2 मुलगे झाले. वाचक हो, चिदंबर पन्नवर भक्त खरा, पण त्याची भक्ती डळमळू लागलेली पाहताच ती दृढ करण्यासाठी श्री गुरूंनी त्याच्या मनातील भाव आपण ओळखू शकतो हे त्याचे सोन्याचे जिन्नस त्याला परत करून जी लीला दाखवली, त्याचे इष्ट तोच परिणाम होऊन त्याची भक्ती दृढमूल झाली. त्याला उपरती झालेली पाहून श्री गुरूंनी पुत्र संततीबद्दलची त्याची तळमळ श्री व्यंकटपतीचा प्रसाद देऊन आणि आपला आशीर्वाद देऊन नाहीशी करून त्याच्यावर कृपा करून त्याला श्रीचा कायमचा दास बनवलं. संतांचं उदारपण असंच थोर असतं. 6. एक कुटुंबवत्सल गृहस्थ अत्यंत गरिबीत कालक्रमण करीत होता. श्री गुरूंवर त्याचा अत्यंत विश्वास होता. तो वरचेवर त्यांच्या दर्शनाला जात असे. एकदा गरिबीने होरपळलेल्या स्थितीत तो श्री गुरूंच्या दर्शनाला व्यंकटापुराला गेला होता. त्या भाविक भक्ताची आणि श्री गुरूंची फार सलगी होती. श्री गुरूंच्या सान्निध्यात तो गृहस्थ 1-2 दिवस राहिला असता एके रात्री श्री गुरूंनी स्वप्नात दर्शन देऊन 2 पैसे दिल्याचा त्याला भास झाला. पुढे उजाडल्यानंतर तो रोजच्याप्रमाणे श्री गुरूंच्या दर्शनाला गेल्यावेळी श्री गुरु, ए नारायण भट्टा, आज विहिरीच्या काठावर हांडा भरून ठेव, पाणी तापव, म्हणजे तुला 2 पैसे देतो, असं म्हणून मोठ्याने हसू लागले.
ते ऐकून त्याला आश्चर्य वाटून तो अनन्य भावाने श्री गुरूंच्या पाया पडला. पुढे जसजसे दिवस जाऊ लागले तसतसा त्याच्या संसारातील सर्व अडचणी दूर होऊन त्याचे सुखात दिवस जाऊ लागले. आपल्या भक्ताचा संकटकाळ संपण्याची वेळ आली म्हणजे त्याला उल्हसित करण्यासाठी समक्ष बोलावून त्याला जाणीव देणे अथवा दृष्टांत रूपाने त्याला ज्ञात करून देण्याची श्री गुरूंची वहिवाट असे. या श्री गुरूंच्या वागणुकीने लोकांच्या मनात त्यांच्याविषयी प्रेम उत्पन्न होत असे. 7. इसवी सन 1911 सालची गोष्ट. लेखकाचे वडील सांगलीला सिटी पोलीस लाईनीत राहत असत. ते फौजदार होते. इसवी सन 1910 साली शिरगट्टीला असताना जरी ते मूळचे नास्तिक होते तरी श्री गुरूंच्या महात्म्याने प्रभावित होऊन त्यांनी श्री ब्रह्मानंद गुरूंचा अनुग्रह घेतला आणि ते त्यांचे निस्सीम भक्त बनले. इसवी सन 1911 साली ते आजारी पडले. त्यांना डबल न्यूमोनिया झाला होता. त्यावेळचे सांगलीचे सिव्हिल सर्जन डॉक्टर देव यांनी त्यांची आशा सोडली होती. लेखक त्यावेळी अवघा 7 वर्षाचा होता. आम्हा कुटुंबियांच्या तोंडचं तर पाणीच पळालं होतं. एक दिवस असा चमत्कार झाला की रात्री श्री गुरु वडिलांच्या स्वप्नात आले. वडिलांच्या अंगावरून त्यांनी हात फिरवला आणि अंताजी पंत, घाबरू नका, संकट टळलं, आता तुम्हाला बरं वाटू लागेल असं सांगून ते जायला उठले. वडील त्यांच्या पायावर डोके ठेवण्यासाठी प्रयासाने वळून पुढे सरकण्याचा प्रयत्न करू लागले. ही त्यांची धडपड पाहून लेखकाची माता घाबरली आणि तिने काय पाहिजे, असं का करता म्हणून विचारलं. तेव्हा ते श्री ब्रह्मानंद महाराज आले होते, त्यांचं दर्शन घेत होतो म्हणाले. आम्हा सर्वांना वडिलांना भ्रम झाला असावा असं वाटलं. आता तुला बरे वाटेल असे श्री गुरु सांगून गेले असं जरी वडिलांनी आम्हाला सांगितलं तरी आमचा विश्वास बसेना. पण आश्चर्य असं की दुसऱ्या दिवशी सकाळी डॉक्टर देव रोजच्याप्रमाणे तपासणीला आले. त्यावेळी त्यांनी आता पेशंट हातचा खास जात नाही असं आपणहून जेव्हा सांगितलं तेव्हा वडिलांची हकीकत आम्हाला पटली. तेव्हापासून जो उतार पडला त्याने तब्येत झपाट्याने सुधारली. तेव्हापासून लेखकाचे वडील श्री गुरूंचे कट्टर भक्त बनले. 8. आपल्या भक्तांबद्दल आत्मीयता बाळगून श्री गुरु योग्य वेळी त्यांना धीर देत असत, हेच यावरून दिसून येत नाही का? धुळशीजवळ अरण्यात गोमुखातून पाणी पडत असलेली एक पुष्करणी आहे. तिथे एक पुरातन शिवमंदिर आहे. ते स्थान गंगीभावी या नावाने प्रसिद्ध झालेले पुण्यतम क्षेत्र आहे. अनेक भाविक लोक सूर्यग्रहणाच्या आणि चंद्रग्रहणाच्या वेळी पर्वकाळात स्नानासाठी तिथे जात असतात. म्हणून त्या भागात त्या जागेला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. एकदा सूर्यग्रहणाच्या वेळी श्री गुरु हे हुबळीजवळील छब्बी गावी मुक्कामाला होते. श्री गुरु 10-20 लोक बरोबर घेऊन बैलगाडीतून पर्वकाळात स्नान करण्यासाठी गंगीभावी क्षेत्रात आले.
सकाळी 10 वाजता ग्रहण सुटताच स्नान करून बरोबरच्या लोकांनी स्वयंपाकाच्या सिद्धीला सुरुवात केली होती. मसाल्याचे तळलेले कडबू, रावण भात आणि सार भात असा स्वयंपाक होता. देवाला नैवेद्य, आरती वगैरे करून सर्वांनी दुपारी 3 वाजता जेवण उरकलं. आता भांडी घासण्याचा कार्यक्रम हाती घेण्याचा लोकांनी विचार केला. मात्र इतक्यात भुकेने व्याकुळ झालेले 10-20 लमाणी तिथे आले. श्री गुरु एका झाडाखाली बसले होते. त्यांना पाहून त्या सर्वांनी त्यांना नमस्कार केला आणि आम्हाला फार भूक लागली आहे, जेवू घाला अशी त्यांना विनंती केली. तेव्हा श्री गुरूंनी आपल्या परिवारातील मंडळींना हाक मारून त्या लमाण्यांना पोटभर जेवू घाला असं सांगितलं. ते ऐकून परिवारातील मंडळींनी विनयाने शिल्लक राहिलेला स्वयंपाक फार थोडा आहे, तो कसा पुरणार, लोक जास्त आहेत अशी चिंता व्यक्त केली. श्री गुरु म्हणाले, असू दे, तुम्ही वाढून टाका, श्री राम समर्थ आहे एवढंच म्हटलं, झालं. परिवारातील भाविक मंडळींनी त्या लमाण लोकांना पानावर बसवलं आणि शिल्लक अन्न त्यांना वाढलं. आश्चर्य असं की ते सर्व लोक पोटभर जेवून संतुष्ट तर झालेच, शिवाय आणखी 3-4 लोकांना पुरेल एवढं अन्न शिल्लक राहिलं. श्री गुरूंचा महिमा प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहून आणि अनुभवून त्याबरोबरच्या भाविकांना श्री गुरूंच्या महिम्याचं कौतुक वाटलं. असेच हीन दीन लोकांना पोटभर जेवू घालण्यामुळे श्री गुरूंना संतोष होत असल्याची, तसंच अन्नपूर्णा देवी श्री गुरूंना वश होती, नव्हे त्यांची दासी होती, अशीच त्या भाविकांची खात्री झाली. 9 शके 1838 सालचा श्री रामनवमी उत्सव मोठ्या वैभवात पार पडला. सप्तमीच्या दिवशी सकाळी श्री गुरु श्री रामरायाची काकड आरती संपवून कोठीत गेले. कोठीवाल्याने फार थोडे तूप शिल्लक असल्याचं श्री गुरूंच्या निदर्शनाला आणलं. श्री गुरूंनी लगेच 3-4 गड्यांना आसपासच्या खेड्यातून लोणी घेऊन यायला पाठवलं. दुपारचे 12 वाजून गेले तरी लोणी आणायला गेलेले गडी परत आले नाहीत. इकडे सर्व लोक भुकेने गांजलेले पाहून श्री गुरूंनी श्री रामरायाला नैवेद्य समर्पण करून आरती केली आणि पाने मांडून वाढायला सांगितलं. कोठीत एका डब्यात थोडं तूप होतं. तो डबा बाहेर आणून त्यातील तूप श्री रामरायाच्या नैवेद्याला वाढून तो डबा तापवायला ठेवला. तूप वाढायच्या वेळी श्री रामरायाचं तीर्थ तसंच श्रीमन महाराजांचं चरण तीर्थ आणून त्यात घालून मग वाढायला सांगितलं. साधारण 3-4 हजार लोक पंक्तीला बसले होते. श्री गुरूंच्या नेहमीच्या शिस्तीप्रमाणे माहीतगारच तूप वाढत होते. तूप वितळवण्याच्या कामी उमजगीच्या नायकाची नेमणूक झाली होती. डब्यातील तुपाचा घट्ट गोळा. डब्यातून तूप कितीही ओतून घेतलं आणि वाढलं तरी अखेरपर्यंत न वितळता तसाच होता. हे पाहून नायकाला फार आश्चर्य वाटलं आणि श्री गुरुबद्दलच्या आदराची त्यांची भावना दुणावली. इकडे श्री गुरु पंक्तीमध्ये धावत पळत सर्वांना आग्रह करून तूप वाढत होते. थोड्याशा तुपातच श्री गुरूंनी 3-4 हजार लोकांना तृप्त केलं. तसंच ज्या डब्यात अजून तूप शिल्लक होतं तो तुपाचा डबा सर्वांचं जेवण झाल्यावर श्री गुरूंनी देवळापुढं असलेल्या तुळशी कट्ट्यावर ठेवून श्रीमन महाराज आज या डब्यात आले असं सांगून त्या डब्याची गंध, अक्षता, फुलं यांनी पूजा करून आनंदाने नाचत सर्वांसह एक तास भजन केलं आणि नंतर सर्व वाढप्यांना जमवून त्यांच्याबरोबर भोजन केलं. प्रिय वाचक हो, यावरून वृद्धी सिद्धी श्री गुरूंना प्राप्त झालेल्या होत्या. त्या त्यांच्या घरी पाणी भरीत होत्या हे स्पष्ट होत नाही का? तसंच श्री सद्गुरुनाथांच्या ठाई श्री गुरूंची किती आढळ निष्ठा होती. स्वतःच्या अंगी कर्तुम कर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती असूनही सर्व काही श्रेय श्रीमन महाराजांना अर्पण करण्याची किती उदार आणि उत्कट भावना श्री गुरूंच्या ठाई बसत होती याचं हे उत्तम उदाहरण नव्हे काय? 10. होंबळचे तिरकंभट्ट काशीकर हे बहुशः श्री गुरूंच्या सुखसहवासात असत. अर्थात श्री गुरूंच्या अनेकानेक अगम्य लीला प्रसंगोपात त्यांच्या निदर्शनाला येत असत. त्यामुळे श्री गुरूंवरील त्यांच्या भक्तीने अत्युत्कट रूप धारण केलं होतं. जरी तिरकंभट्टांनी श्री गुरूंना पूर्वी काही जमिनी अर्पण केल्या होत्या, तरी एकदा परत आणखी काही जमिनी गुरूंना अर्पण कराव्या असं त्यांच्या मनात आलं. पण याची त्यांनी कुणापुढेही वाच्यता केली नव्हती. पुढे थोड्याच दिवसानंतर ते बेलधडीला श्री रामनवमी उत्सवाला गेले. एके दिवशी तिरकंभट्ट एकटेच आपल्याजवळ आहेत असं पाहून गुरूंनी त्यांना, काय हो, श्री रामरायाला आणखी काही जमिनी अर्पण करण्याचं ठरवलेलं दिसतं, या खेपेला जास्त जमिनी अर्पण करण्याचं ठरवलेलं दिसतं, असा प्रश्न केला. गुलदस्त्यात ठेवलेली गोष्ट श्री गुरूंनी बोलून दाखवल्याचं पाहून त्यांना अत्यंत आश्चर्य वाटलं. तिरकंभट्टांनी, होय, जंतली येथल्या 2 ढाग तसेच आलूर येथील 2 डाग अशी एकूण 72 एकर जमीन अर्पण करण्याचं ठरवलं आहे असं सांगितलं. ते ऐकून श्री गुरूंनी, तुम्ही कुटुंब वत्सल, असे सारखे देत राहिला तर इतरांना रुचणार नाही असं म्हटलं. लागलीच तिरकंभट्टांनी, इतरांशी मला काय करायचं आहे, आपण स्वीकारित असाल तर आजच दानपत्र करून देण्याची माझी तयारी आहे असं नम्रपणे सांगितलं. यावर श्री गुरु, निदान घरी तुमच्या बायकोला तरी विचारा, मुले बाळे असलेल्यांनी एकदम घाईने काही करू नये, उद्या तीच मुले बाळे अडथळा आणायची असं हसत म्हणाले. या श्री गुरूंच्या उक्तीचा तिरकंभट्टांना विस्मय वाटला आणि त्यांच्या अंतर्ज्ञानाची ते मनात प्रशंसा करू लागले, कारण अगदी हाच विचार त्यांच्या मनाला चाटून गेला होता. निदान बायकोला तरी विचारलं पाहिजे असं त्यांना वाटत होतं, तरी पण केवळ संकोचाने त्यांनी ते न बोलता मनात दडपून ठेवलं होतं. आपल्या मनातला भाव श्री गुरूंच्या मुखातून बाहेर पडताच तिरकंभट्टांनी श्री गुरूंच्या चरणावर मस्तक ठेवलं आणि अडथळा येऊ न देण्याचा भार आपल्यावरच टाकून आजच मी दानपत्र करून देतो असं सांगून श्री गुरूंना गदगला घेऊन जाऊन त्या 4 जमिनी दानपत्राने त्यांनी श्री गुरूंच्या पदरात टाकल्या.
तिरकमभट्ट गावी गेल्यावर त्यांनी ही वार्ता आपल्या बायकोला सांगितली तेव्हा त्या साध्वीने उत्तम केलं, परोपकार मूर्ती अशा या थोर महात्म्याला आपली सर्व मिळकत जरी अर्पण केली तरी मला त्यात आनंदच वाटेल असे उद्गार काढले. धन्य ती साध्वी. तिचे उद्गार ऐकून तिरकमभटाला परमसंतोष झाला. भाविक भक्ताने कुटुंबीय मंडळींशी सल्लामसलत न करता केवळ हुरळून जाऊन एकट्याच्या जबाबदारीवर कोणतेही, मग ते चांगलं असलं तरी कृत्य करू नये, हा सद्बोध श्री गुरूंनी या प्रसंगी केला आहे. तसंच दान स्वीकारणाऱ्याचीही मिळते आहे तर का सोडा अशी हावरी वृत्ती नसावी हेही स्पष्ट केलं आहे. 11. एका खेपेला श्री गुरु होंबळला गेल्यावेळी तिरकमभट्ट त्यांच्या दर्शनाला गेले. नमस्कार करून उदयिक आपण माझ्याकडे भोजनाला या अशी त्यांनी श्री गुरूंना विनंती केली. श्री गुरूंनी पण हो हो अनायसे उद्या गुरुवार अवश्य येतो असं सांगून शंकरभट्ट उद्या मी यांच्या घरी जेवायला जात आहे, तुमच्या घरी स्वयंपाक करवू नका असं शंकरभट्टांना तात्काळ बजावलं. तिरकमभट्ट हे मधुकरी अन्न सेवन करत असल्यामुळे ते अन्न श्री गुरूंना कसं घालावं असं त्यांच्या मनात संकोच येऊन आपल्या जेवणाकरता कोणत्या प्रकारची व्यवस्था ठेवावी असं विचारू लागले. श्री गुरूंनी पण त्यांची अडचण जाणून मीही मधुकरी अन्नच सेवन करीन, वेगळा स्वयंपाक करण्याच्या भानगडीत सर्वथा पडू नका असं सांगितलं. दुसऱ्या दिवशी तिरकमभट्ट हे दुपारी 12 वाजता नित्याप्रमाणे मधुकरी भिक्षान्न घेऊन घरी आले. ते फार तर तिघा चौघांना पुरेल इतकंच होतं. इतक्यात श्री गुरुही त्यांच्या घरी दाखल झाले. त्यावेळी तिरकमभट्ट यांच्या घरी गुब हनुमंतराव कुलकर्णी हंदिगोळ, रंगाप्पा कुलकर्णी होंबळ, बिष्टंभट्ट वगैरे 7-8 मंडळी श्री गुरूंच्या दर्शनाकरता मार्गप्रतीक्षा करीत आधीपासूनच येऊन बसली होती. श्री गुरु येताच त्यांनी दर्शन घेतलं आणि आपापल्या घरी जायला ते उठले. ते पाहिल्यावर श्री गुरूंनी त्यांना सगळे मिळून इथेच जेवूया, चला या असं म्हणून आग्रहाने त्यांना ठेवून घेतलं. श्री गुरु त्या सर्वांसह आत गेले आणि तिरकमभट्टाला सर्वांची पानं मांड म्हणाले. त्या सर्व लोकांना पाहून आणि श्री गुरूंचे उद्गार ऐकून दोघांना पुरेल इतकी माधुकरी या 7-8 जणांना कशी पुरणार ह्या चिंतेने चिरकंभटाची छातीच फुटली. श्री गुरूंना त्यांच्या मनातील शंका समजली. एवढे संशयग्रस्त का होता? काशीहून तुम्ही भागीरथी आणली आहे ना, ती इकडे द्या असे म्हणून श्री गुरूंनी गंगोदक घेऊन त्या माधुकरी अन्नावर प्रोक्षण केलं आणि वाढा म्हणाले. श्री गुरूंच्या महिमाने दोघांना पुरेल एवढं असलेलं ते माधुकरी भिक्षान्न त्या सर्व लोकांना तर पुरलंच, उलट आणखी शिल्लक राहिलं. सर्वजण यथेच्छ भोजन करून तृप्त झाले आणि श्री गुरूंच्या अगम्य लीलेची प्रशंसा करू लागले.
वाचक हो, तिरकंभट्ट मधुकरी अन्न सेवन करतात. गुरुवार श्री दत्तप्रभूचा वार असा अनायसे पवित्र अन्नाचा लाभ होणार म्हणून श्री गुरूंनी आमंत्रण अत्यानंदानं स्वीकारलं अशी माझी स्वतःची धारणा आहे. तसंच श्री गुरूंना कोणत्याही गोष्टीचा मोठेपणा आपणाकडे घेणं बिलकुल आवडत नसे. दोघांचं अन्न 10 जणांना केवळ श्री गुरूंच्या प्रभावानंच पुरलं हे जरी खरं असलं तरी तो मोठेपणा त्यांनी भागीरथीच्या उदकाला दिला. यातील तिसरं आणि महत्त्वाचं तत्त्व म्हणजे भोजनाच्या वेळी आलेल्या माणसाला तसंच जाऊ देऊ नये, आपल्याबरोबर अवश्य भोजनाला बसवावं हे होय. आज इथेच थांबू. हरि ओम तत्सत.